नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र सखाराम राठोड आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल शिवम कृषी टेक. कृषी मित्रांनो, सध्या जानेवारी फेब्रुवारी महिना सुरू होतोय आणि हीच खरी वेळ आहे उन्हाळी पिकाच्या नियोजनाची. आज मी तुम्हाला अशी पाच पिके सांगणार आहे ज्याची लागवड तुम्ही आता केली तर तुम्हाला उन्हाळ्यात बक्कळ पैसा देईल. चला तर मग सुरू करूया सविस्तर माहिती. त्याआधी जर तुम्ही शिवम कृषी टेक यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच कृषीविषयक नवनवीन अपडेट्स सर्वांच्या आधी आपणास मिळेल. आणि हो, जर तुम्ही मंठा लोणार रोड शिवम कृषी टेक या आपल्या दुकानाला भेट दिली नसेल तर नक्की एकदा अवश्य भेट द्या. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण माहितीला सुरुवात करूया. पहिले पीक उन्हाळी कांदा. या यादीमध्ये मी जे तुम्हाला पहिलं पीक सांगितलेले आहे ते म्हणजे उन्हाळी कांदा. जानेवारीत कांदा पूर्ण लागवड केल्यास एप्रिल मे महिन्यामध्ये काढणीस तयार होतो. उन्हाळ्यात कांद्याला मागणी जास्त असते आणि साठवणूक करून तुम्ही ते ज्या वेळेला बाजारात कांद्याचे रेट जास्त वाढतो त्यावेळेला तुम्ही मार्केटला विकू शकता आणि विशेष करून उन्हाळ्यामध्ये कांद्यालाही जास्त मागणी असते. यात टू फोर वन ही जर तुम्ही कांद्याची जात लागवड केली किंवा पंचगंगा याच्यासारखे वाहनं तुम्ही निवडण्यास काही हरकत नाही. दुसरं पीक आहे टरबूज आणि खरबूज. उन्हाळा म्हटलं की टरबूजाला आणि खरबुजाला खूप मोठी मागणी असते. जसं उन्हाचा चटका वाढतो तसं टरबूजाला जास्त प्रमाणात मागणी वाढते. लगनसराई आणि उन्हात तुमचं पीक ज्या वेळेला मार्केटला येते त्यावेळेला किमती म्हणजे रेट सुद्धा चांगल्या प्रकारे भेटतो. मल्चिंग पेपर आणि ठिबक सिंचनाचा वापर करून तुम्ही कमी पाण्यात खरबूज खरबूज टरबूज सारखे पिकं आपण कमी पाण्यामध्ये घेऊ शकतो. तिसरे पीक आहे उन्हाळी मूग. कमी कालावधीत आणि कमी पाण्यात येणारे पीक म्हणून मूग ही ओळखली जाते. गहू किंवा हरभरा निघाल्याच्या नंतर तुम्ही मूग या पिकाची पेरणी करू शकता. यामुळे जमिनीचा पोत सुधारतो आणि हे मूग या पिकाचं साठ ते सत्तर दिवसाचा कालावधी असल्यामुळे कमी दिवसात जास्त नफा देऊ शकतो. चौथं पीक आहे कारली, दुधी आणि वेलवर्गीय भाज्या. पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये स्पर्धक हे खूप कमी होतात, कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडे पाण्याचा अभाव किंवा पाण्याची टंचाई असल्यामुळे ते भाजीपाला पिकं करू शकत नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था असेल तर त्यांना कारली, दुधी भोपळा, काकडी आणि वेलवर्गीय भाज्या तसंच जे हिरवे भाजीपाला आहेत मेथीसारखे हे भाजीपाला घेऊन कमी दिवसात जास्तीत जास्त नफा कमवू शकतात, कारण त्यावेळेला मार्केटमध्ये त्याला कॉम्पिटिटर म्हणजे स्पर्धक हे खूप कमी असतात आणि उत्पन्नात घट झाली तरी मार्केटला जास्त प्रमाणात रेट असल्यामुळं आपल्याला किमती किंवा जे रेट हे जास्त भेटत असल्यामुळं कमी उत्पन्नातही चांगला नफा मिळू शकतो. फेब्रुवारीत जर याची लागवड केली, मार्चच्या अखेरास याचे उत्पादन सुरू होऊन जाते. जे पाचवे पीक आहे हे भेंडी आणि गवार. उन्हाळी भेंडी आणि गवार हे कडक उन्हातही तग धरणारे भाजीपाला पीक आहे. उन्हाळ्यात लगनसराईमुळे या भाजीपाल्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये मागणी असते. योग्य कीड व्यवस्थापन केल्यास तुम्हाला हे जे पीक आहेत हे तुम्हाला दररोजही उत्पादन देऊ शकतात. मी तुम्हाला शिवम कृषी टेकचे जे स्पेशल टिप्स आहे ते सांगू इच्छितो. ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, यापैकी मी जे तुम्हाला पिकं सांगितले, कोणतेही पिकं घ्यायचे तर त्याआधी त्याला बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बेसल डोस म्हणजे खत व्यवस्थापनही करणं खूप गरजेचे आहे. तुम्हाला या पिकाचे दर्जेदार बियाणे आणि खत व्यवस्थापन तसेच औषधी आणि कृषीविषयक लागवडीपासून तर काढणीपर्यंत मोफत सल्ला हवे असेल तर मंठा लोणार रोड येथील शिवम कृषी टेक या दुकानाला एकदा नक्की भेट द्या किंवा परिसराच्या बाहेरील जे शेतकरी बांधव आहेत ते मला कमेंटला कमेंट करून विचारू शकतात किंवा माझा डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवर संपर्क करून लागवडीपासून काढणीपर्यंत सर्व मार्गदर्शन घेऊ शकतात. त्यासाठी तुम्ही S T R AgriCoach YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला असेच नवनवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या कृषीविषयक माहितीचा फायदा होईल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवम कृषी टेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.